पैसा आहे, प्रसिद्धीही आहे, पण मन मात्र रिकामं आहे. बँक बॅलन्स वाढतोय, फॉलोअर्स वाढतायत, पण मनातली शांतता खालावत चालली आहे. सामाजिक प्रतिष्ठा जपताना मनाची घुसमट झाकली जाते आणि हसऱ्या चेहऱ्याआड दबलेली असते कुणाला न सांगता येणारी अस्वस्थता. लाईक्स मिळतात पण समजून घेणं नाही. कमेंट्स मिळतात पण खऱ्या भावना ऐकणं नाही. फॉलोअर्स असतात पण खरं साथ देणारा क्वचितच. आपण इतकं व्हर्च्युअल झालो आहोत की आपलं माणूसपण आपण हरवलंय. आणि म्हणूनच पैसा असूनही मन रिकामं, प्रसिद्धी असूनही मन एकटं, सगळं असूनही आत्मा गुदमरतोय. मन वाचायला शिका, स्क्रीन नव्हे. संवेदना जोडा, दिसणं नव्हे. समजणं महत्त्वाचं आहे, कारण शेवटी लाईव्ह असणं महत्त्वाचं नाही, जिवंत असणं महत्त्वाचं आहे.